नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. पिंपरीच्या मोशीत सुसाट्याच्या वाऱ्यानं होर्डिंग कोसळलं, गाड्यांचं मोठं नुकसान, सुदैवानं जीवितहानी नाही. मोदी तर झोळी घेऊन निघून जातील, 4 जून नंतर तुमचं काय होणार? उद्धव ठाकरेंचा भाजपला सवाल. घाटकोपरमधील घटनेनंतर कोल्हापूर मनपाला जाग, अनधिकृत होर्डिंग काढण्यास सुरुवात. Devendra Fadnavis आंची Nashik मधून तुफान फटकेबाजी, एकीकडे पांडव सेना, दुसरीकडे कौरव सेना, आपल्याला धनुष्य उचलायचंय. पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर, 17 मेला Mumbai त जाहीर सभा. हक्काचे सरकार असले की कामे मार्गी लागतात, Bharti पवारांचं वक्तव्य. वोट जिहाद म्हणणारे नीच प्रवृत्तीचे, Arvind sawant आंचा भाजपवर जोरदार पलटवार. कोकणासह विदर्भात अवकाळी पावसाची हजेरी, आंबा भात शेती मोठ्या संकटात. डीप नेक आणि शॉर्ट ड्रेसमध्ये यायचं अशी भलतीच अट गामाका AIIT training सेंटरच्या मालकाने घातल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांकडून मालकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.